मासू काय ठेवून झालो. ठेवलं का? मी आपला काय घामच येता माका.
घालू काय?
मग आता घालतले होत.
आता घालते येते नंतर.
हे का ठेवलं का पुढल्या वर्षी? सगळ्यांनी घातले. भारी वाटतं. कापड होतो ठेवलंय ना तो बघ. कापड गेले तो
दोन तिकडे घेऊन जाऊया ना जाताना.
लावतोय हो.
दोन तिकडे का लावतोय?
गणपती बाप्पा.
हा.
तापरी कर.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी Gangaram Sudrik तुमचा सगळ्यांचा अगदी भरपूर दिवसांनी स्वागत करतोय मंडळी. कारण वेळ मिळत नाही होतो. चतुर्थीचे आता दिवस जवळ येलेले, कारण आज गणपती बाप्पाचा दिवस आहे, चतुर्थीचा दिवस आहे. आणि गेले महिनो दीड महिनो खूप बिझी होते मी, कारण कामच तसा होता. गणपती बाप्पाची मूर्ती बनवचे होते. दिवसभर मी मेस्त्रींकडे जायचो आणि रात्री घराकडले मूर्ती बनवायचो. त्याच्यामुळे व्हिडिओ बनवूक वेळ होतो, पण ते तयार करणं, एडिटिंग वगैरे करूक माका वेळ नाही होतो. त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ काय मी टाकूक नाही, एक दोन शॉर्ट व्हिडिओ टाकले. तर म्हणजे आता प्रयत्न करीन चतुर्थीतले व्हिडिओ तुमका काय असतील ते दाखवण्याचो. गणेश चतुर्थीच्या आज तुमका सगळ्यांका माझ्याकडसून, माझ्या परिवाराकडून सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा मंडळी. तर गणपती बाप्पाची पूजा ही आमच्या घरातली झालेली आहे आणि आता मी जाते आमच्या सार्वजनिक गणपती बाप्पाकडे, म्हणजे आमच्या मांडावर ज्या ठिकाणी सार्वजनिक गणपती बाप्पा आमचो असता, तर तो विराजमान झालेला, त्या ठिकाणी पूजा वगैरे झाली असतली. कारण माका खूप वेळ लागलो, कारण सकाळी उठान परत गणपती बाप्पाचा काम थोडा बाकी होता, ता केलंय. रात्री 4, 4:30च्या मनात झोपलंय, म्हणजे सगळीच होतो आम्ही. तर त्याच्यामुळे आज वेळ झालो पूजा वगैरे करूक आणि आत्ता 1 वाजलो, तसं काय उशीर नाही झालो, कारण सकाळी गणपती बाप्पा नेणारे पण सकाळी येले, कारण आज, काल आणि आज पाऊस भरपूर असा, त्याच्यामुळे आज उशीर झालो हा. गणपती बाप्पा नेऊक वगैरे जरा वेळ झालो. तर आता इली पूजा झाली, आता जातो मांडावर. त्या ठिकाणी आम्ही सगळे म्हणजे आमचे सात बिराडं ते एकत्र येतो आणि सार्वजनिक गणपती बाप्पा आम्ही त्या ठिकाणी सार्वजनिक गणपती बाप्पाचं आगमन करतो. तर सगळे एकत्र इलेले असतले, माकाच उशीर झालो हा. तर चला जाऊया आमच्या मांडावर, त्या ठिकाणी सगळे जमले आहेत. तर चला त्या ठिकाणचो नजारा तुमका दाखवतो मी. तर मंडळी, आमच्याकडे अजून ही सगळी तयारी ह्याला सगळा लावचा, छत वगैरे सगळं लावचो हा. तयारी वगैरे होऊची आहे. ही वाडियेची तयारी करता कविता. दुपारी वाडियेचे दाखवचे आहेत, त्याच्यासाठी पाना तयार करता. आणि हे बघा, गणपती बाप्पा दाखवतोय आमचो. इकडचा अजून डेकोरेशन सगळा बाकी आहे. थोडासा म्हणजे धूप वगैरे लावलो ना, त्याच्यामुळे जरा धूर झालो हा, त्याच्यामुळे तुमका दिसाचा नाही क्लिअर कदाचित. तरी हे बघा, हे आमचो गणपती बाप्पा. तुमका मूर्ती कशी वाटली मी बनवलेली, ही नक्की कमेंट करून सांगा मंडळी. माझ्याकडे मूर्ती कमी असतात, कारण वेळ नसता माझ्याकडे आणि रोडची सुविधा नसल्यामुळे मी जास्त मूर्ती घेत नाही. पण जे मूर्ती असतात त्यांचा चांगल्यात चांगला काम कसा होईल ह्या मी बघित असते मंडळी. तर चला आता जाऊया मांडावर. तर मंडळी, हो बघा, सकाळपासूनच म्हणजे कालपासूनच पाऊस चालू हा आणि भरपूर पाऊस लागता. ह्याच्यातच गणपती बाप्पा नेणाऱ्यांका पण खूप प्रॉब्लेम इलो. प्लॅस्टिक पिशवी वगैरे टाकून त्यांका नेवचे लागले गणपती बाप्पा. तर आमच्या समोर तुमका दिसत आता मांडाचा घर आमचा सार्वजनिक. थंयसर आमचो सार्वजनिक गणपती बाप्पा असता. पाणी बघा, किती पाऊस लागता तो बघा. चतुर्थीच्या आधी 4-5 दिवस काय नाही होता आणि आताच पाऊस चालू झालो हा. आणि आता खरो पाऊस कमी होऊक होतो, कारण चतुर्थीचे दिवस जरा सुके घालवले नसतं तर बरा होता. पाणी बघा, पाट बघा कसे वाहतं. तर इलय मी आता. लाईटची सुविधा सध्या होऊक नाही हा. तर या बघा, हे आमचं मांडाचं घर तुम्ही बघला असाल. तर हैसर आमचं सार्वजनिक गणपती बाप्पा. हा, सगळे जमले होत. जरा लाईट अजून जोडूक नाही, कारण पाऊस असल्यामुळे. तर आणि या खास वैशिष्ट्य आहे यावर्षी की सगळ्यांनी टी शर्ट एकसारखी छापली, आम्ही तयार करून घेतली होत आमच्या मांडघराची. आणि ही आमच्या देवघरातली मूर्ती आहे बघा. ही पण मूर्ती तुमका कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. येतं, सगळं येतं रे. अजून बहुतेक मंडळी आमची येवची आहे बाकी. हे आमची भावकी हे बघा, हे मुंबईक असतं. यांनी प्रयत्न केला, यांनी टी शर्ट छापूचं वगैरे मुंबईत. आणि आम्ही सगळ्यांनी त्याका मंजुरी दिली, बाबा छापूया टी शर्टा. आणि सगळ्यांची पाठी नावं होती बघा, दुर्गेश, विजय, म्हणजे सगळ्यांची आम्ही मराठीत नावं टाकली, इंग्लिश नाव वगैरे काय टाकूक नाही, सगळ्यांची मराठीत नावं. तर सगळे भावकी आमचे जमा झाले, अजून येवचे आणि सगळे हय जमलो एकसारखी टी शर्ट घालून काय तो नजारो वेगळो असतो. चला.
चला सुभेदारीले जानकारी मंडळी आमची. चला चला चौकास पाय बघून टाका, पाय बघून टाका, लाईट गेली हा.
पाय बघून टाका, ये खुर्ची दे रे, खुर्ची दे.
ए खुर्ची द्या का
खुर्ची तडे ठेवी
तुमच्यासाठी आणि नातवान आणल्या ना. चौकास.
तिकडे
ए तुझा किती नंबर दिलं टी शर्ट?
काय बरं आहे ना? होय ए
बदली झाला,
बदली झाला हिच्यात.
दादा,
त्याचा 40 इला, तुझा 42.
42 झाला.
मला बरोबर आहे, आता चेंज नाही होणार.
कधी इलास काय
नाही नाही, तुका सैल किती होता आता? ए सैल होता तुका.
कधी इलं?
नाही बरोबर होता.
हा?
हे त्याने तर थोडं वाजलं, हाताला वाजवलं, डपली आहे ती. अरे काय
चला दादासाहेबले. तर मंडळी सगळी आमची जी मांडाच्या घरातली जी मंडळी आहेत त्या ते आम्ही सार्वजनिक गणपतीकडे आता जमले हो. सगळे इले आहेत, वाडी वगैरे सगळ्यांनी घेऊन इले आहेत वाडियाचे.
जाण 2 दिवस झाले.
हो आमचो सखाराम. हे बघा प्रत्येकाच्या टी शर्टाच्या मागे त्यांची नावं छापलेली आहे. हो सखाराम, ह्यो सीताराम आणि मी गंगाराम, अशी सगळ्यांची नावं छापलेली आहेत.
येतात बायको आता गणपती एकटा जाणार आहे.
तर चला आता हे आतमध्ये बघा वाडी वगैरे ठेवतात. हे बघा प्रत्येकाची शर्टा बघा, टी शर्टा कशी. त्याच्यामुळे आता पुढल्या वर्षी बायकांका साडी आणूची होत. हा हे बघा हे असे वाडी ठेवले जातात सार्वजनिक घरात. आमच्या प्रत्येक घरात ना वाडी येतात, कोणाचं असं पालट वगैरे काय नाही, सगळ्यांनी एकत्र वाडी आणायची, सगळ्यांनी जमायचे आणि जे महाआरती होतात, आरती भरपूर होतात, जास्त भरपूर मोठी आरत असतात.
कोणा कोणाक समजत नसता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे बघा सगळे, बघा
बघा रे.
सगळे एकसारखे.
काका काय झालं?
हे विशाल खयत वहिनीने खंय रावली.
सगळं येतले, वाजला काय वाजला काय तुम्ही?
चला चला चला.
ये चला, कोणा बोलतो?
तर राजा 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 घ्या. तर आता आरत करतो आम्ही सगळेजण. टाळ खाली आहेत का सगळे? टाळ खाली तडे असले बघ तडे. काय नाही. फक्त वडीलधाऱ्या माणसांका पुढल्या वर्षी मंडळाचे गुरुचे येतले होते.
पुढे पुढे खुर्ची पुढे
पुढे गा, पुढे गा, भीतीक टेकली आहे.
जरा पुढे जाऊ. बसा बसा.
पुढे या, पुढे या.
ह्यो कार्यक्रम आणि सार्वजनिक गणपती बाप्पाचो कार्यक्रम आहे, आम्ही खूप धूमधडाक्यात साजरो करतो.
मी म्हणतो
बोलायचा लागतं, सांगायचा लागता.
येतले हळूहळू.
पुढे.
आता नवीन कोण इला? वहिनी, गौरी वहिनी एक नवीन इली आता. आणि कोण? हा, ही वहिनी इली. वहिनी घ्या. हा, हा, हा. आरती जाऊ, आरती. हा. तर आरत चालवली हा.
मंगलमूर्ती.
मोरया, मी बाळदाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा
गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.
उंदीर मामा की.
जय.
खाण्यापिण्याचे तर सगळे सोय आहात.
आजपासून नाही खाण्यापिण्याची सोय.
म्हणजे आता चालू झाली ना, आता आतापासून.
म्हणजे आज चालू रात्रीपासून, रात्रीपासून. चला, हडे तांदूळ वाटत. आता गाराणा होताला आमचा. नमस्कार हो. आता आमचा मालवणी गाराणा आमचे बाबा सांगतले सुभेदार.
झाले देव.
चला, गाराण्यासाठी उभे राहा सगळे. चला.
जय श्री गणेश देवा. तर आज तुझी सालाबाद प्रमाणे सगळे बाळ गोपाळ जमले, ती आपली सेवा चाकरी केलेली आहे, ती मान्य करून घे.
होय.
तशीच ह्या घरचे घरवडी, घरचो आकार, मूळ पुरुष, मूळ वसवशीत निर्वशीत ही मांडाचो अधिकारी.
होय देवा महाराजा.
सगळ्यांचा तुमचं नाव घेतो आणि सांगता असो. तर आज तुझी जी लेकरा होत त्यांच्या पाठीमागे कोणत्याही प्रकारे कसली किटकिट असली तर दूर कर. चांगल्या प्रकारे वागून शेकाचे 21 पाचाचे 25 करून आनंदी आनंद करून देणे अशीच आपली वर्षानुवर्षे येऊन तुझी आपली सेवा चाकरी करून घे.
होय.
चालेल, खाण्यापिण्याची चालू झाली आता. सोडायची ना कोणी. पुरुष मंडळी झाली की लेडीज बायका तडे तयार असत ती बघा. लाईनीची फायदो सगळ्यांका लाईनीचो. चला चला.
दर्शन घ्यावा आणि पटापट चला.
हो भूषण.
महिला मंडळात
मोदक खाव.
किती दिवस पाहिजे?
लाडू रात्री मोदक आता वाट.
हा
हो, आतापासूनच खाण्यापिण्याची सोय.
हा
आतापासूनच खाण्यापिण्याची सोय.
होय होय होय. त्या साईडीने यायचा आणि ह्या साईडीने बाहेर जायचा.
नाही ना, तुम्ही सांगता तसं आम्ही करतो कसा.
होय तर आमका बोलणारीच माणसं होय त्याच्यात. काय रे दादल्या व्हिडिओत गप राहून नाही झाला आता आमच्या व्हिडिओ.
घबरावून काय नाही.
चे गप राहून नाही झाला आता.
घबरावला तर मग हो भेटायची नाही मोदक बिदक.
टी शर्टचा फोटो घे मस्त पैकी.
म्हणजे हो, टी शर्ट नवीन या वर्षी म्हणजे आमच्या मंडळाच्या म्हणजे नवीन उपक्रम.
सांगितलं ना टी शर्टचा यावर नवीन उपक्रम आहे नवीन.
आणि यांका पण पुढल्या वर्षी म्हटलं बायकांका साडी या करायचं.
हो हो, कमळावाले आम्ही.
होय होय, ते आता कोण.
नाही नाही, आता वासू भावाची काय सांगतील त्याच्यावर हा.
तर मंडळी एका घरातली आम्ही सगळे असो आणि आता आपली आमची वेगवेगळी घरात झाली, पण आमचा या घर पहिला याकच होता आणि एका घराची आता 7 घरा झाली, पण सगळे आम्ही सार्वजनिक गणपती बाप्पा हे सगळे खूप ताटामाटात हे साजरो करतो.
गाडी घेतलं बसतो तो नाही.
बरीच वर्षा झाली. सगळे सार्वजनिक जेवढे कार्यक्रम होते ते सगळे आम्ही हे एकत्र येऊन सगळे आम्ही साजरे करतो. तरी पण मंडळी आज आमची कमी आहे थोडी, काही काही जण योग नाहीत अजून उपस्थित, तरी पण आता गौरीच्या दिवशी सगळी जण ह्या येतीत आणि आपल्या पुन्हा एकदा त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका नवीन जी कोण असत ती तुमका दिसतीत.
असू दे पेड वाट.
आणि देवाक मी एवढाच सांगान की पुढल्या वर्षी जशी ह्या वर्षी इली तशी मुंबईला सगळी कोसळून देत अजून जी योग नाहीत ती म्हणजे पहिली
कोसळाय नाही, कोसळाय नाही म्हणजे
कोसळणे म्हणजे पहिली येऊन देत रे पहिल्या दिवसाक सगळी.
काय लाखाय आता.
हो चल्ला
मोदक वाटतो.
वाट ना वाटूचे थांबा थांबा, प्रसादी घेऊन जा.
सावकाश सावकाश उतरा रे. हो, घाई कशा करतो? घाई
ही पुढची पिढी आहे आमची, म्हणजे यांका सगळा बघून ह्या पुढे चालवचा काय रे. म्हणून बघा कसा काय. हा सावकाश सावकाश.
सावकाश. हा, एवढी घाई नको करू. हा, होय देवा.
ह्यो बोलता म्हणजे त्याका माहिती आहे व्हिडिओ चालू हा.
हो, म्हणूनच असतो.
अरे बघत नाही तो. आणि आमका बोलणारच होया त्याच्यात.
हा, देवा. आता कसा म्हाताऱ्या माणसाची चेष्टा करतो
हा नाही नाही चेष्टा तू काय घबरो.
हो.
हो हो त्याका माहिती आहे युट्यूबला दिसतलो.
एवढ्या जेवण घालू की नाही पुन्हा
जेवण नाही तुळशी
ए काय अरे प्रसाद काय अरे मोदक होत कसले होत?
तू माझी भक्ती घ्यायची.
दोन.
कसले दोन न्हू अरे कसले होत हे? दोनच न्हू मोदक कसले होत?
कसले?
खवा खवा मोदक काय कसले?
खवा खवा.
खवा खवा खावा खवा खवा मोदक.
खा मदत खा मदत खा मदत.
मागान खावक लाज नाही रे. मागाशी दिलो उचलून खालो.
हे आराध्य आजोबा घेऊन जा.
हे प्रसाद द्या रे सगळ्यांनी.
ए प्रसाद वहिनी आणि आता आता इले आरती आणि वहिनी लेट झाले, जेवण करीत होती ती करंजे, तर आरती आणि उशीर झालो म्हणून ती आता मगाशा व्हिडिओ देऊक ना, पण आता इल्यामुळे ती भेटली. मी आपलं विचारतोय यांका, यांचा कुटुंब आहे बघा कशी रवली. तर मंडळी सगळेजण आता वाडी वगैरे घेऊन बायका सगळी घरा गेलेली आहेत आणि घराकडे आमका देवांका वाडी दाखवची हा, पूजन वगैरे झालेला गणपती बाप्पाचा. तर आता घराकडे जात आहे, वाडी तयार असतले, वाडी ठेवची आहेत. पुन्हा आता रात्री आरत होतली या ठिकाणी, सगळेजण वाडीतले सगळे असं जमतेलेत मांडावर आणि हय आरत होतली, तो पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. आता घराकडे जात आहे आणि घराकडे वाडी वगैरे दाखवची आहे. त्याच्यानंतर जेवचा. आता बरेच वाजले आहेत, वाजले किती रे सखाराम? 3 वाजले, तरी वेळार झाला आमका. काही वर्षापूर्वी आमका 4-4 वाजत माहिती आहे तुका? तू होतं तेव्हा होते म्हणता किती वर्ष वर्षा किती झाली का?
हे ह्याच्यामुळे काय समजत नाही हा.
किती वर्ष झाली? 36. तमाखू मुळी 36 झाली.
शेती झालं तर तंबाखू खाता.
40 वर्षापूर्वीचा सांगतोय आणि ह्यो 36 वर्षाचा सांगता.
4 वर्ष पोटातून बघत होते.
होय काय? म्हणजे किती वर्ष पोटात होतो मेल्या. तर मंडळी ह्यो आपलो गमतीचो विषय हा. तर चला जाऊया घरात, भूक पण लागलेली हा, पावसान थोडी उसंत घेतलेली हा. आणि असोच जर पाऊस लालू रवलो चतुर्थीभर तर कंटाळ येतो, कारण भजनाक वगैरे बाहेर जाऊ आमका मजा येवची नाही. छत्री घेऊन जावचा इला तर कंटाळ जा. चला बाबा घराकडे जाऊया, नाही तर काय होताला. तयारी केलेली या बायको म्हणतरी रवले खुय इले आता घराकडे. झोप तर काय माझी जाऊक नाही हा. सकाळी 4 वाजे जागत होतंय. आता सगळा अजून सामान वगैरे सगळा सगळा अजून सेटिंग लावची हा. कारण हे कलर वगैरे बघा, या साईडीक कलर वगैरे ठेवलेलं आहे, ते अजून तसेच आहेत. सगळा सगळा रोमाट झालेला कलर वगैरे सगळे आता सगळे पॅकिंग करून ठेवू करूयात, तर पुढच्या वर्षी आपल्याला मिळतील. तर झाले काय गो?
करता चालू.
आतमध्ये वाडी बनवण्याचा कार्यक्रम चाललेलो हडे.
गरम करतोय काय?
हम्म. म्हणजे झाला गरम.
चालेल. काय म्हणतो? काढून ठेवलंय काहीतरी मी. आमची तयारी अजून बाकी आहे. यासाठी तोरणा वगैरे लावची आहेत. माका वेळ मिळत वेळ गावत नाही, त्याच्यामुळे सगळा रावला. हे बघा, हे गोंडे वगैरे अजून असत. तर मंडळी, हैसर दुर्गेश वाडी ठेवता गणपती बाप्पाकडे आणि देवांका. हय वाडी मानवून झाल्याच्या नंतर बाहेर तुळशीकडे, तुळशीकडे झाले काय नळ्यावर असे वाडी ठेवतो. त्याच्यानंतर आम्ही जोग बसतो. मंडळी, आता हे व्हिडिओ मी थांबवतोय, कारण भूक तर भरपूर लागली आहे, 3 वाजून गेले आहेत. आणि आता संध्याकाळी भेटाया, संध्याकाळी पण मी व्हिडिओ बनवतले, कारण मांड्याच्या घरात सार्वजनिक गणपती बाप्पाकडे वाडीतले सगळे येतले आणि थंय आमची आरत होतली. त्याच्यानंतर प्रत्येकाच्या घराकडे आम्ही आरतीक जातलो मंडळी. तर आता पुन्हा भेटाया संध्याकाळी. तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी. धन्यवाद.